श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या पतसंस्थेच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं पलूस कडेपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय माझे सहकारी मित्र ऋषीभाई ठाकरे, ज्येष्ठ नेते जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय पुंडलिक नाना येडके, माजी पंचायत समितीचे सदस्य माननीय प्रकाशभाऊ गडरे, बॉम्बे स्टील उद्योग समूहाचे प्रमुख माननीय भगवान बाबा काळे, माननीय सरपंच आमनापूरचे अक्रम पाटील, देवंत बापू डाळे माजी सरपंच पलूस, माननीय संदीप नाना सीता माजी उपनगराध्यक्ष पलूस, प्रफुल्लदादा पाटील आमनापूर, प्रशांतदादा लेंगरे, विलासदादा हजारे, नारायण काका मिसाळ, जयवंत बाप्पा सिसाळ, सोमनाथ खचरे, सर्जेबाप्पा बडगर या पतसंस्थेचे चेअरमन माननीय बडूभाऊ डाळे, व्हाईस चेअरमन माननीय अनिकेत भैया, बाळूमामाचे परमभक्त महाराज माननीय विजय डाळे, माननीय अशोक भाऊ पतले, माननीय पोपट बाळासाहेब पाटील, सुधीर सोळवंडे, अनिता पोपट पाटील, माननीय विष्णू दाजी भिसे, सूरजदादा ढाळे, प्रवीण माळी, उषाताई सुळे, पांडुरंग पोपट पाटील आणि या संस्थेचे सर्व कर्मचारी आणि या संस्थेवरती प्रेम करणारे पलूस आणि पलूस विभागातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, युवा मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचं उद्घाटन झालं आहे असं आपल्या सर्वांच्या वतीनं मी घोषित करतो. या पतसंस्थेला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो की एका नवीन क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकताय. तर पृथ्वीराज बाबाजी अत्यंत ते अनुभवी आहेत, अनेक वर्ष त्यांनी सहकार काम केलेलं आहे आणि त्यामुळं काही तुम्ही काळजी घ्यावी याचाही सल्ला माननीय बाबांनी आपणा सर्वांना दिलेला आहे. तर मी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करेन की सांगलीमध्ये सदाशिव शेजाल नागरी सहकारी पतसंस्था आहे आणि दरवर्षी गेले 10-15 वर्ष मला ते त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला मला बोलावतात आणि मी जातो त्या सभेला. तर तुम्ही त्या सगळ्या लोकांची भेट घेतली पाहिजे. आपल्या संचालक मंडळाने गावगाड्यातनं गेलेली लोक जे हमाली करायला सांगलीत गेले होते, परत ते फळाचे व्यापारी झाले आणि आता त्यांनी पतसंस्था मागच्या 35 वर्षापूर्वी स्थापन केलेली आहे आणि सांगलीमध्ये इतकी आदर्श पतसंस्था ते चालवतात की ते साधा चहा सुद्धा संचालक पित नाही, कुठला एक रुपयाचा खर्च बायको ते करत नाही. आणि ते अशा लोकांना कर्ज देतात की त्या लोकांना खरंच गरज आहे, ती लोक प्रामाणिक आहेत आणि कर्ज मोठं देत नाही. कुणाला पिकअप घ्यायचा आहे, कुणाला डमडम घ्यायचा आहे, आता काही घरांना कर्ज दिलेले आहे. 1000 लोकांना त्यांनी 3 व्हीलर आणि 4 व्हीलर गाड्या दिल्या असतील, तिचे फळाचा व्यापार करतात आणि दर महिन्याला पैसे भरतात. रोजची काय त्यांची किडनी चालू आहे आणि ती बँक 0 NPA मध्ये आहे पतसंस्था. तर आपण त्या पद्धतीनं ही पतसंस्था चालवा. जवळचे आहेत, नात्यातले आहेत म्हणून त्यांना कर्ज दिलं आणि मग तुम्ही अडचणी घेता, मोठी कर्ज दिली तर मग ते भरणं अवघड होतं आणि मग एकट्या दोघा कर्जदारांमुळे आपली पतसंस्था अडचणी देते. तर अशी काळजी तुम्ही अगोदर घ्या. मी तुम्हाला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपली सगळी जी संचालक मंडळी आहेत ही चांगली मंडळी आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत आणि चांगल्या विचारानं ही पतसंस्था स्थापन केलेली आहे. गोरगरिबांना त्याचा फायदा व्हावा ही तुमची सगळ्यांची भावना आहे. आणि पलूस कृष्णाकाठचा भाग आहे, लोक बऱ्यापैकी सदन आहे आणि आपल्या पतसंस्थेतलं लोकांचा विश्वास वाढेल आणि त्या विश्वासाने ठेवी सुद्धा आपल्या पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढतील अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो. मी सांगलीला कॉलेजला होतो तेव्हा बघितलंय की पतसंस्थांचा एक काळ असा पेव फुटला होता, म्हणजे आमदारांचा रुबाब होता तसा पतसंस्थेच्या चेअरमनचा रुबाब असायचा. प्रत्येकाच्या दारात गाडी, ड्रायव्हर, तो ड्रायव्हर गाडी पुसत असायचा, चेअरमन साहेब असायचे, चेअरमनाला एक केबिन असायचं. आणि एक 5-10 वर्षानंतर त्या सगळ्या पतसंस्था ग्रुप झाल्या, त्यामध्ये दिसत पण नाही. मोठ्या मोठ्या वसंतदादा शेतकरी बँकेसारखी शेकडो कोटी रुपयाची बँक अशा चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप करण्यामुळं रस्ता गेली आणि त्यामुळे लोक या सगळ्या गोष्टी पडत नाही. पण तुम्ही एक चांगला विचार करून या पतसंस्थेच्या विषयामध्ये लक्ष घातलंय तर नक्की तुम्ही या विषयामध्ये यशस्वी व्हाल. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. सगळे लोकांना कर्ज देऊ नका, ते तुमचं कर्ज भरणार नाही. गरीब जी लोक आहेत त्या लोकांना तुम्ही कर्ज द्या, गरजू लोकांना तुम्ही कर्ज द्या. आणि बाबांनी कसा सल्ला दिला त्या सल्ल्याचं तंतोतंत पालन करा. कारण बाबांना खूप अनुभव आहे, मी काय नवीन आहे, मला काय या सरकारचं एवढं माहित नाही, मला जिल्हा बँकेचा घोटाळा झाला एवढं माहित आहे, मी त्याची माहिती काढतोय. आणि जिल्हा बँकेच्या चेअरमनवरती आणि संचालकावरती गुन्हा कसा दाखल होईल याचा प्रयत्न माझा सुरू आहे. कारण जिल्ह्यातल्या सगळ्या तज्ञांनी सहकार सहकार म्हणून सहकार मोडीत काढलेला आहे आणि त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याला 1-1 कोटी रुपये कर्ज देतात, पण आपल्या ज्याच्याकडे शेत आहे, ज्याच्याकडे द्राक्षे आहे, ज्याच्याकडे 10-20 एकर ऊस आहे त्याला कर्ज मिळत नाही, कारण तो त्या पार्टीचा नसतो किंवा त्यांच्या जवळचा नसतो, त्यांचा बगलवरचा नसतो. तर हे सरकारचा अशा पद्धतीचं वाटोळं हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण मला विश्वास आहे बाबा ते एकदम जवळ आलंय. एका प्रकरणात यांच्यावरती 100% गुन्हा दाखल होतोय आणि तो लवकरच होईल, जेणेकरून ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची बँक आहे ही, कुणाच्या बापजाण्याची बँक नाही, सत्ता कुणाची असेल, परंतु ही शेतकरी सभासदांची बँक आहे. आणि ज्या बँकेमध्ये हजारो कोटी रुपयाचे ठेवी आहेत, हजारो कोटी रुपयाची कर्ज विक्री केलेली आहे, गरीब लोकांच्या दारामध्ये बँकेचा कर्मचारी मार्च एंडला लगेच येतोय, तुम्ही कर्ज भरणार नाही तर लिलाव काढतो. परंतु ज्या मोठ्या टग्यांनी जिल्ह्यातल्या कर्ज काढलं 100 कोटी, 150 कोटी, 200 कोटी, त्याला तारण दिलं नाही, त्याच्या दारात जायची हिंमत कुठला अधिकारी करत नाही. आणि म्हणून त्याच्या दारात पहिले जावा, त्याच्या घरातली जप्ती पहिली काढा, त्याच्याकडून सगळे पैसे भरून घ्या, मग गरिबाच्या दारात जावा, ही आमची भूमिका आहे. गरीब कर्ज कुठलाच बुडवत नाही, गरीब इज्जतीला घाबरतो, परंतु हे जे मोठी मोठी लोक आहेत ते कर्ज काढून बुडवण्यामध्ये अत्यंत माहीर आहेत. आणि ते आपल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आता बघितलं, पृथ्वीराज बाबांचं कोणी कोणी पैसे भरून घेतलं आणि परत त्यांना कर्जच दिलं नाही. म्हणजे मागे त्यांनी जे जिल्ह्यामध्ये त्यांच्या नेतृत्वात 4 आमदार निवडून आले, त्यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद निवडून आली, अनेक पंचायत समिती निवडून आल्या. मग आता करायचं काय, तर असं गोड बोलून अडकायचं. आणि ज्यांना तारणच दिलं नाही त्यांना 100-100, 50-50 कोटीची कर्ज. तुमच्या पलूसमध्ये सुद्धा एक मोठं कर्ज दिलंय, ते सगळं काहीच नाही तिथलं, पण कर्ज 5-50 कोटी रुपयाचं आहे. असे प्रकार सरकारमध्ये चालतात. तर हा विषय राहू द्या बाजूला, पण आपली जी पतसंस्था आहे ती सर्वसामान्य लोकांच्यासाठी तुम्ही उघडली. सर्वसामान्य लोक तुमच्यावरती 100% विश्वास ठेवतील, सामान्य लोकांवरती लोक जास्त विश्वास ठेवतात. आणि आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमनची टीम आहे ही लोकांची माणसं आहे, यांच्यावरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे. आणि त्यामुळं त्या विश्वासाला पात्र राहून श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर पतसंस्था, बिगर शेती पतसंस्था ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पलूस आणि पलूस परिसरामध्ये काम करेल. माझ्या मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. परत एकदा चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन, संचालक यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं आणि आमच्या हस्ते उद्घाटन करून घेतलं. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.